एस टी प्रशासनाविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा धडक मोर्चा. सांगलीच्या शिराळा येथे एस टी प्रशासनाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आहे. शेकडो विद्यार्थ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा जिल्हाध्यक्ष विराज नाईक यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा काढत शिराळा बसस्थानक समोर धरणे आंदोलन करण्यात आलेले भाडेवाढ, त्याबरोबरच शिराळा तालुक्यामध्ये एस टी बसेस वेळेवर सोडल्या जात नाहीत, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना आणि ना स्थानिक नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं आहे. तसेच एस टी प्रशासनाकडून गलथान कारभार असा सुरू राहिल्यास यापुढील काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून करण्यात आला आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून ह्या शिराळा तालुक्यामध्ये ज्या आगार यंत्रणेच्या माध्यमातून जो काही कारभार जो काही कारभार चालू आहे त्याच्या विरोधात एक आंदोलन म्हणून आज पक्षाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. वेळोवेळी प्रशासनाला सांगून विविध ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जर आपण निवेदन देत असलो आणि त्या निवेदनाला काहीही कुठलाही मार्ग निघत नसला किंवा त्याच्यावरती सकारात्मक विचार होत नसला, त्यानंतर आम्ही हे आंदोलन निश्चित करायचं घेण्याचं त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला. आज शिराळा तालुक्यामध्ये विशेष करून विद्यार्थ्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आमच्या निदर्शनास या लागल्यात. आज ग्रामीण भागामध्ये असणारे विद्यार्थी बस वेळेत नसल्या कारणामुळं रस्त्याकडेनं त्या ठिकाणी चालत आपल्या घरी जात असतात किंवा शाळेला त्या ठिकाणी जात असतात. काही ठिकाणी पालक विद्यार्थ्यांना घेण्यासाठी शाळेत त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की ह्या <clears throat> तालुक्यामध्ये विशेष करून विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू ठेवून त्यांच्या प्राधान्यानं आपल्याला ते बसचं वेळापत्रक केलं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने पहिली मागणी आहे. आज आगार प्रमुखांची चर्चा केल्यानंतर आमच्या लक्षात असं आलं की आपल्या ह्या तालुक्यासाठी किंवा आपल्या ह्या शिगा शिराळा आगारासाठी तीस ते पस्तीस बसची कमतरता आहे आणि ते बस लवकरात लवकर आपल्या तालुक्याच्या ह्या आगारामध्ये आले पाहिजेत, तर आणि तरच हा अडचण पूर्णपणे त्या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकते. आमची प्रामुख्याने पुढची मागणी अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांसाठी बस पास जो लागतो ती बस पासची सेवा ही एकतर कॉलेजमध्येच उपलब्ध झाली पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की जर वार्षिक बस पास काढायचा म्हटला तर संपूर्ण तालुक्यामध्ये फक्त एकाच ह्या शिराळा बस डेपोमध्येच ती सोय उपलब्ध आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की ह्याच्या आधीची जी परिस्थिती होती जिथं सागाव, मांगले, कोकरूड आणि शिराळा ह्या चार ठिकाणी ही बस पासची सुविधा उपलब्ध होती, ती परत एकदा तशीच पाहिजे आणि त्याच्या पुढे जाऊन ज्या त्या विद्यालयामध्ये विद्यार्थी आहेत तिथं देखील त्या बस पासची सेवा उपलब्ध पाहिजे. आणि आता हे जे काय रिशेड्युलिंग करायला लागणार वेळापत्रकचं, ते ज्या शिराळा तालुक्यातल्या प्रत्येक गावातील विद्यार्थ्यांचे जे वार्षिक बस पास आहेत त्याचा आधार घेऊन हे वेळापत्रक रिशेड्यूल केलं पाहिजे, अशी आमची प्रामुख्यानं आजच्या ह्या निवेदन आजच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.